झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे.
प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे.
प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे.
चल शाळेला चल चल तारा,
चल शाळेला चल चल तारा,
चल शाळेला चल चल तारा,
चल शाळेला चल चल तारा.
नको राहू तू घरचे घरा,
हे चला,
नको राहू तू घरचे घरा.
नको राहू तू घरचे घरा.
मुलगी असो मुलगा असो,
मुलगी असो वा मुलगा असो,
शिक्षणाचा जोडू धागा.
शिक्षणाचा जोडू धागा.
मुलगी असो मुलगा,
मुलगी असो मुलगा,
शिक्षणाचा जोडू धागा.
शिक्षणाचा जोडू धागा.
चला चला मेळाव्याला चला, चला चला मेळाव्याला चला.
चला चला मेळाव्याला चला,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. चला चला मेळाव्याला चला,
चला चला मेळाव्याला चला.
चला चला मेळाव्याला चला. बेबी म्हणे बाळ्याला,
बेबी म्हणे बाळाला,
चल रे चल शाळेला,
चल रे चल शाळेला,
आपण दोघं बी शाळेला जाऊ.
आपण दोघे बी शाळेला जाऊ.
गम भण धडे हळूच गिरवून काढू, गम म्हणे धडे हळूच गिरवून काढू.
मन धडे हळूच
बेबी म्हणे बाळ्याला,
बेबी म्हणे बाळाला,
चल रे चल शाळेला,
चल रे चल शाळेला,
आपण दोघं बी शाळेला जाऊ.
आपण दोघे मिळून शाळेला जाऊ.
गम भण धडे हळूच गिरवून काढू.
धडे हळूच गिरवून
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे.
प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. प्रत्येक मूल शाळेत दाखल झालेच पाहिजे. चला चला मेळाव्याला चला, चला चला मेळाव्याला चला.
मेळाव्याला चला, चला चला मेळाव्याला चला.
तुम्ही सांगा पालक.
तुझं नाव काय बाळा?
विधी. हा, बाबांचं नाव? तुझ्या बाबांचं नाव काय?
हा बोला.
दीपक.
थांबा तर मी पालक आहे.
आणि आईचं नाव माहितीये तुला?
आईचं नाव नाही.
पप्पा काय म्हणतात तुझ्या आईला? अमृता. अरे वा, छान.
मुलीचा करू ना.
मॅडम तुम्ही करा ना याच्यात.
हे लिहू नका एखादं. किती आहे वजन?
या लहान मुलांना घ्या ना जरा पुढे, लहान मुलांना मागे ठेवा.
उंची मला बघा ना. हिचं वय किती आहे?
6 वर्ष पूर्ण.
6 वर्ष 1 महिना.
चला द्या तिला काय.
कारण देताना एक मिनिट, एक मिनिट, फोटो काढ बघा. ओके.
हे बघितलंय का तू? हे बघितलंय? नाही बघितलं. हे बघितलंय? त्याला काय म्हणतो? हा? बॉल. छान. तुला मग ह्या बाटलीमध्ये टाकून आवडेल खेळायला? हा. हे बघ. हे बघ, हे बघ. बाळा, हे तुझं. हे दे. हे बघ. हे.
सर, मॅडम मारून दाखवलं थोडी.
एक दोन साडेमेडे तीन. हे बघ, अशी घ्यायची आणि अशी करायची. हा, घे, कर. घे घे, मागून घे.
अरे वा.
घे आता पायातून काढ. हा, शाबास. घे परत अशी.
मार ना उडी, मार मार. हा, ये दे, हा मार.
घे, अशी घे, अशी घे. आपल्याला त्या बादलीमध्ये टाकायचं, कळलं? इकडे बघ, असं टाकायचं. गेला तर ठीक, नाही गेला तर चालेल. परत दुसरा बॉल घ्यायचा आणि टाकायचं, कळलं? घे. चल टाक बरं.
छान.
घे. हा, घे.
चला, पुढची ऍक्टिव्हिटी घ्या.
बॉटल ही रिंग आहे ना, ही रिंग त्याच्यात टाक. त्याच्यात टाक. हे बघ, अशी करायची. हा, घे, टाक.
हो सर, येते का?
काय काय दिसतंय बघ बरं तुला.
शाबास.
गाडगे सर.
मार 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 मार.
इथे पेन.
Very good.
जोरात बोल, जोरात बोल बेटा.
मग तुला लहान, गाडी आहे. त्या गाडीमध्ये लहान कोणती आहे?
एक मिनिट वर नाही
आणि मोठी कोणती आहे?
टाक बॉल टाक.
कट करावं लागतं, मी कंटिन्यू करतोय.
कंटिन्यू करतो. नाही करणार ते. पॉज करत करत कर ना.
नाही, पॉज करतो मी, बंद करतोय मध्येच.
आणि छोटा? हा, आता इकडे बघ. इकडे बघ. तुला चित्र दिसतंय का इथे? हा. हे कशाचं आहे का बाबू?
मॅडम, इथं कार्ड कुठे आहे?
बरोबर का?
कार्ड इकडे आहे, कार्ड इथेच आहे.
मॅडम, हा, तर असतील ना तर ह्या डिश मध्ये ठेवायची आणि पक्षी असतील ना तर ह्या डिश मध्ये ठेवायची. हा, आता मला सांग, फळे, फळ, एक फळ घे आणि इथं ठेव, डिश मध्ये ठेव.
मस्त मस्त मॅडम.
काय आवडतंय का? काय आवडतंय? हा, काय आहे ते? त्याचं नाव काय आहे? हा, तू मामाकडे राहते का? मामाचं गाव कोणतं तुझ्या? मामाच्या गावाचं नाव काय आहे? दादा आहे तुझा? दादा, हा. दादा आहे तुझा? दादा तुझ्या.
ते त्यांच्याकडे द्या, ते बोलतात. हां,
आणि हे कशासाठी वापरतो? त्याच्यामध्ये हा आपण हे
कशासाठी वापरतो आपण?
कशासाठी वापरतो? तू सकाळी आंघोळ करते ना? आणि हे हा टूथब्रश काय दात.
तुला हे चित्र दिसतंय? हे कसलं चित्र आहे? बैलगाडीचं आहे ना? हे कुठे पाहिलंय तू चित्र? कुठे पाहिलं?
तुझ्याकडे
आपल्या इथे गावात आहे. तू बसली आहे बैलगाडीमध्ये? तुझ्या मामाकडे आहे बैलगाडी? अरे वा. हे कसलं चित्र आहे सांग बरं? हे दिवाळीचं.
ते उचलते ना.
कसलं चित्र आहे? दिवाळीचं.
तर ही गोष्ट माहिती आहे का तुला? नाही. ही गोष्ट, हा कोण आहे?
माईक दिला का ना?
ससा.
गोष्ट सांगता येते का
हो,
आणि हा कोण आहे?
बेटा?
जाऊ दे, सोड सोड, तिकडे सोड, तिकडे सोड. हां.
सांग बरं.
माईक दे मला सर.
हा. जोरात.
अक्षर तू काय करायचं आहे, या रांगोळीमध्ये बोटानी गिरवायचं आहे. या अक्षराला काय म्हणतात? हा, मग या रांगोळीमध्ये तू काय कर, गिरवायचं आहे. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. काय लिहिलं ते? प. काय लिहिलंय? मन प प. ओके. आता एक मी तुला हे प प अक्षर या पाटीवर लिहून दाखव.
Very good. आता मी तुला
स्टॉल सेपरेट लावला ना, एक एक घेतलं
एक एक घेतलं. मुंग्याच्या रेषा आहेत, याच्यावर तू काय करायचं आहे, हे चणे प्रत्येक याच्यावर असे ठेवून अक्षर बनवायचं आहे.
स्टॉल लावलेला असतो तो सेपरेट फोटो सात सात.
हा,
हां.
चमचे आहेत ना? हे चमचे कसे आहेत? हे चमचे कमी आहेत का जास्त आहेत? जास्त. आणि हे कमी आहेत नाही का? आणि ह्या काय लावल्या तिकडे? दिवे आहेत पण त्या ना आपण लावतो ना. मग याच्यामध्ये कमी पणत्या कोणत्या आहेत? कमी आणि जास्त. छान. हे काय आहेत? कप आहेत नाही का? आता मला सांग, याच्यामध्ये जास्त कप कोणते आहेत आणि हे कसे आहेत? हे कसे आहेत?
पाय करू.
कमी आहे. हे काय दिसतं तुला? साबण. काय आहे ते? साबण. मग सांग बघू, हे साबण कसे आहेत आणि हे साबण कसे आहेत?
पाटील सर वर बघा.
अरे वा, छान छान, वा, छान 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 छान.
4 कुठे?
अरे वा, छान.
बरोबर, 4. 10 कुठे? 10. बरोबर. 7.
सात कुठे?
बरोबर.
असं हे जे पेन आहे ते तिला व्यवस्थित पकडायला सांगायचं. पेन्सिल घरी याची प्रॅक्टिस तिला घरी द्यायची, म्हणजे हे बरोबर पकडले की नाही, मग तिला हे गिरवताय बरोबर, ती कोणत्या दिशेने गिरवते, असं उलट सुद्धा ती गिरवू शकते ना. मग आपण तिला बरोबर मार्गदर्शन करायचं की तू हे डावीकडून असं उजवीकडे केलं पाहिजे आणि त्याचा आकार योग्य पाहिजे. त्याच्यामध्ये तिला रंग भरायला सांगायचं. आजूबाजूला रंग गेले तरी सध्या चालतील, पण ती सराव आहे.
आता तू इकडून आली आहे का नाही, वेगवेगळ्या टेबलवर गेली ना, तुला मजा आली ना तुला? मग आता आज आपण इथे अजून एक मजा करणार आहे बघ. तुला हे चित्र दिसतंय तुला? हा, मग आता हे चित्र बघ, मोज बघू किती आहेत. मोज, मोजून दाखव, बोट ठेवून दाखव. छान. आता हे पण मोजून दाखव बघू. अरे वा, व्हेरी गुड. मग अशी तुला चित्र मोजता येतात ना. मग आता तू काय करायचं, घरामध्ये तुझ्या भांडी असतील आहे का नाही, वेगवेगळी खेळणी असतील तुझ्याकडे आहे का नाही, मग ती सुद्धा तू आता काय करशील, अशीच मोजत जायचं. हा, मोजशील ना?
या ठिकाणी आहे. तर पुस्तकांमध्ये आणि स्मृतिपत्रिकेमध्ये असे बारकोड आपल्या मुलांना दिले. ते बारकोडचं कारण असं आहे की मुलांना जी गोष्ट या ठिकाणी दिसते, अजून तिच्याबद्दल अधिक माहिती आपल्याला जर इंटरनेटवर पाहिजे असेल तर याच्यावर स्कॅन करायचं आणि स्कॅन केल्यावर आपल्याला या बारकोडवरून आपण यूट्यूबला असेल किंवा दीक्षा ॲपला असेल तर तिथं आपण जाऊ शकतो आणि मुलांना यातली माहिती मिळू शकते.
दीक्षा
आपण उदाहरण या ठिकाणी आपण करून पाहूया.
व्हेरी गुड.
करून बघूया की कसं जाता येतं आपल्याला.
हे QR कोडचा या ठिकाणी ॲप आहे. आता मी या ठिकाणी हा स्कॅन करतो. स्कॅन झाला तर तो आपल्याला यूट्यूबला घेऊन गेला. ओके, यूट्यूबला घेऊन गेल्यानंतर तो आपल्याला या ठिकाणी या गोष्टीवर तो आपल्याला घेऊन जाणार आहे. म्हणजे अशा प्रकारे जर मुलांना जे व्हिडिओ आहेत आवश्यक ते आपण आवश्यक दाखवले तर मुलांना सहज ते सोप्या पद्धतीने समजेल.
दाखवा, व्हिडिओ
व्हिडिओमुळे त्यांना जास्त लक्षात येतं.
हा बघा.
ही विधी नावाची मुलगी आहे, ती आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीला येणार आहे. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, कोविडच्या काळामध्ये ती अंगणवाडीत गेलीच नाही, म्हणून तिला शाळेत येण्यासाठी ही आमची पूर्वतयारी आहे. ती पहिल्या टेबलपासून इथपर्यंत 7व्या टेबलवर आलेली आहे. तर तिला आम्हाला ज्या मूलभूत क्षमता ज्या आहेत, दोरी उडी मारणं, चेंडू फेकणं, शारीरिक कौशल्य ते त्याला म्हणतात, बौद्धिक, त्याच्यामध्ये ती काही ठिकाणी खूप चांगली आहे, पण काही ठिकाणी तिला मदतीची गरज आहे. आणि हा महाराष्ट्र शासनाने जो हा अभियान आणलेला आहे, हा 12 आठवड्याचा पूर्ण अभियान आहे. हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होतं. याच्यासाठी आम्ही शिक्षक, अंगणवाडी ताई, स्वयंसेवक आणि तुमच्या मदतीने या 12 आठवड्यामध्ये तिच्या जेवढ्या ह्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. तुमची मुलगी तशी छान आहे, तिच्यासाठी आपल्याला मदत करायची आहे. आणि हा उद्देशच हा मेळाव्याचा असा आहे. आणि हा मेळावा प्रत्येक गावामध्ये आता होणार आहे, प्रत्येक शाळेमध्ये होणार आहे.